Good morning. हा आमचा दुसरा दिवस आहे हैदराबादमध्ये आणि म्हणजे सकाळी सकाळी सगळे एकत्र खूप छान वाटत होतं. आणि ही जी खारी आहे ना, मी ते लई मिस करत होते. आणि हे माहीत आहे, आम्ही हैदराबादला होतो तेव्हा आम्ही रोज सकाळी खात होतो. मला खूप आवडत होती ती ती खारी आणि मग मला आवडत होती म्हणून आत्यानं आणायला लावले होते.
तिला थोडा द्या आता. काय
बेबी डायनो रो रो रो.
बेबी डायनो दोन दिवस झालं बघली नाहीस वाटतं, करमत नसेल.
काय ग?
बेबी डायनो लावून.
ओय.
थांब थांब थांब, केस काढतो कानावरती, थांब.
Baby dino, mommy dino, row row row.
थांब की, असं कर, असं कर ग.
हे इकडंच भेटते हे की आपल्या इकडं भेटणार,
भेटणार.
आणि भेटले तरी लोक चहा संग खायना ते.
हम्म. बघ आता.
ह्याला म्हणतात पोनगुल आणि बोंडा.
कोमल, कसं वाटतंय?
बोंडा बोंडा म्हणजे हे आता जे आहे ते मोठ्या मोठ्या साईजचे असतात आणि पोनगुल म्हणजे ह्याच्यापेक्षा छोट्या साईजचे असतात.
हं.
तर हां, हे पण मला खूप आवडत होतं.
मग बोंडा.
आणि हे मैद्याच्या पिठापासून गोल गोल असं बनवतात वाटतं बहुतेक. तर हे एवढं म्हणजे असं छान लागते, खूप छान लागते, टेस्टी असते.
कसं वाटतं कोमल, एक खाऊन बघ.
तर मग हे पण मग आता आम्ही एकच दिवस राहणार होतो तिथं, म्हणून सगळं एकेच दिवशी केले. सगळं जे मला आवडते ते सगळं एकेच दिवशी आणले पण, चारले पण.
फोन
खूप मज्जा आली एवढी, म्हणजे एकच दिवस होता पण ते असं वाटत होतं आम्ही किती दिवसापासून हवी इथं.
चटणी इटली का आहे की होय, आंबट लागायला की.
असं म्हणजे खूप स्पेशल फील होत होतं, एवढं छान, खूप छान.
डोसा गरम गरम.
सकाळी चाय खाली झाली होती, मग नंतर इडली बोंडा झाला आणि मग आत्या म्हणले की मी तुझ्यासाठी नूडल्स बनवते आणि मग माझ्यासाठी नूडल्स बनवत होते.
तेव्हापासून आयडिया आलीच नाही आपल्याला. कवा फक्त
माय गॉड, एवढं छान, एवढं स्पेशल फील होत होतं. आणि मग तुम्ही म्हणत असाल ही ना आत्या आत्या का म्हणाली.
ब- कुठं बनते तर
इथं आहे कंपनी आहे कोण मी काम.
कशानं बनवते तर स्वच्छ राहते तर.
हा याच
मी तर ध्रुवीला पण मॅगी देणार गेली, चांगले राहणार म्हणून.
मॅगी ना बघ, हॉटेलवर येऊन बसते बाबा.
हां हां.
हा, त्याच्यासाठी
टणटणान आपले नूडल्स रेडी आहेत. एवढे मस्त आणि एवढे टेस्टी नूडल्स बनवले होते आत्यानं, काय सांगू.
अहो नाही खा, गरम आहे की.
हा
ध्रुवी तर आम्ही म्हणजे किती तिनं दिवसभर हेच खात राहिली.
बच्चूला खायचे हो, पुढं पुढं सरकालाय. ये
दिवसभर म्हणजे काय, बारा वाजता काहीतरी केले होते, तर तिनं आम्ही जेवायला बनवेपर्यंत हेच खात राहिली, एवढं तिला आवडले होते.
हो, ताटाला कसं पकडाले, सर्दी लय झाले. ताटाला पकडायसाठी कसा पुढं पुढं सरकालाय हो.
हा, बाया कालले दूर उठ की तुला खाय का नाही.
हे पाच महिने होण्याच्या आधी राग आले. नको नको, तू ताटात खा नको मायो.
मी जिथं जाईल तिथं मी सगळीकडेच काम करते. असं फक्त पै म्हणजे फक्त एकच असं व्यक्ती आहे जिथं म्हणजे मला लई स्पेशल फील होते, म्हणजे लेकरासारखं बी फील होते आणि म्हणजे असं कधीच वाटणार की म्हणजे असं जाऊबाईसारखं असं कधीच वाटणार. ते म्हणजे माझे जाऊबाई आणि माझ्या आत्या पण आहेत आणि जाऊ पण आहेत. आणि जर तिकडं आमच्याकडं आले तरी बी काम करतेत आणि इथं आले तरी बी मला म्हणजे असं काहीच करू देणार, सगळं असं लेकरासारखं करते, लई छान वाटते.
मला म्हणजे नागरधामला गेल्यावर म्हणजे माहेरला गेल्यावर पण एवढं छान वाटणार जेवढं आत्ता, म्हणजे कुठं बी आत्या इथं येऊया तिकडे येऊ, लय छान वाटते. तुला खायची सम्या? काय हां खाते. Today is biryani day. तर आज म्हणजे आज आमच्याकडे बिर्याणी होणार होती, स्पेशलची बिर्याणी, आणि ती बिर्याणी मी बनवणार होते. आणि मी बनवलेली बिर्याणी सगळ्यांना आवडते आणि खूप जास्त आवडते. तर मग हां, तर बिर्याणीच्या म्हणजे बिर्याणी बनवायला मी तयारीला लागले. सगळेजण बसले होते टी व्ही बघत आणि मी बनवत होते बिर्याणी. आणि म्हणजे ती थोडं पण असं बोर होत नव्हतं, थोडं पण असं म्हणजे एकटं एकटं फील होत नव्हतं. घरी कसं चेहऱ्यामध्ये मी एकटीच राहते, दिवसभर एकटीच असते लेकरं आणि मी. बोलायचं तर कोणाला बोलायचं, कोणीच नसते मला बोलायला. आणि मला लेकरं घेऊन बाहेर जाऊन बसता पण येत नाही आणि मला जाऊ पण वाटत नाही असं दोन दोन लेकरं घेऊन सोबत, एक कडेवर एक हातात, म्हणून मी बाहेर कुठं जात पण नाही. ध्रुवीला खेळायचं असेल तर तिनं आमच्या शेजारी जाते आणि थोडंसं खेळती, मग नंतर तिनं परत येते, पण मी त्या दोघांना बाहेर घेऊन कुठंच जात नाही. तर मग आम्ही आज कसं म्हणजे आज एकच दिवस राहणार होतो तिथं, म्हणून मग सकाळपासून आमचं काही काही चालूच होतं. म्हणजे जसं की आता काय काय म्हणू तुम्हाला मी कसं सांगू, मला सांगता येईना गेले. तर म्हणजे म्हणजे जे जे करायचं होतं ते आम्ही एका दिवसातच केलो. जे आम्हाला फॅमिलीसोबत म्हणजे म्हणजे टाईम स्पेंड करायचं होतं, जे म्हणजे एन्जॉयमेंट, म्हणजे आमचं ठरलं होतं की आम्ही उद्या कुठंतरी बाहेर फिरायला जायचं. म्हणजे झू पार्कला नेणार होते मामा, परत तिकडं आंबेडकरचं ते मोठं स्टॅच्यू आहे ना ते हैदराबादमध्ये, त्याला म्हणजे त्या लोकेशनला काय म्हणतात ते मला माहीत नाही, पण तिथं पण घेऊन जाणार होते. मग पण आम्हाला शिडला असं काहीतरी काम होतं की म्हणजे आम्हाला रिटर्न यावं लागलं नाही, त्यांना पुण्याला जायचं होतं म्हणून आम्हाला रिटर्न यावं लागलं, म्हणून आम्ही नेक्स्ट डेला लगेच रिटर्न येणार होतो.
बिचाऱ्याला हातच नाहीत की हो,
पुढे जाणं की अलीकडे आहे माकडे
त्याला हात नाहीत है की बाबा.
त्या अंगावर पडते सर.
कसं बघाले ते त्याचा लाड कराले काय की भांडून घ्याले. त्यानं कसं हिंडत असेल फिरत असेल हे. इकडून एक आलाय बा.
टाक व्हिडिओ घ्यायच का जंगलवर टाक.
काय आले ध्रुवी? मंकी आले. कोणाचं मंकी आहे ग? कसं मंकी आहे? बर. वानेर
गेरे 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 ते लेकरं नाही ते लेकरं असले होते खाली बी कर तिथं बसून का एकदाच खाली का ते बारीक कर तिथं सर.
कोणते लेकर? वानेर खेळते तर खाली? होय मामा, वानेर खाली खेळते.
ते लेकर ते साड्या बिड्या मस्त.
हा काय लिहायला हो? बालाजीची वही आहे.
आजच लिहिला बी एस.
<laughs>
हा तर का ह्या घरामध्ये का नाही लई साऱ्या आठवणी आहेत आमच्या. फर्स्ट टाइम आम्ही हैदराबादला आलतो तेव्हा मला आत्यानं हे घर बघून दिले होते आणि मग आम्ही आलो तेव्हा ध्रुवी किती महिन्याची होती? दोन अडीच महिन्याची होती.
अ, नाही नाही, दोन दोन महिन्याची.
अडीच महिने, हा दोन महिन्याची होती, दोन महिन्याची होती ध्रुवी. आम्ही म्हणजे आत्याला आम्ही लई बनवलो अगोदर.
आत्याला दाखव.
हा तर ध्रुवी दोन महिन्याची होती तो आम्ही इथं आलतो. स्टार्टिंगला आम्ही ह्या घरात येऊन सफाई केलो आहे का नाही. मग असं म्हणजे लई भारी. आता पहिल्यांदा आलं तेव्हा तर म्हणजे ध्रुवी एवढीशीच होती, एवढी मोठी झाली.
बिर्याणी दाखव, बिर्याणी. आपली बिर्याणी पण दाखव. मम्मी आपल्या कमी करून दे.
<laughs>
ऐक सांग की बस इंट्रो दे पूर्ण.
हा काय इंट्रो बिंट्रो नाही. तर हा तर का नाही इथे एक चटई टाकत होती मी खाली, ध्रुवीला झोपवत होती आणि ध्रुवीला आंघोळ घालावं एकटी. आत्या त्यांनी तिकडे राहत होते. मग नंतर त्याला असं म्हणजे खूप छान होतं बरं. पण आम्ही गेलो अजून वापस गेलो, एक महिना या घरात राहून गेलो वापस. चला आता आम्ही जेवण करतो. आमचं बिर्याणीचं पातेलं ही आहे बिर्याणी. मला काय तेवढं शूट करताय ना प्रॉपर प्रॉपर.
Hello guys,
Balaji आला की पुन्हा हॅलो गाईस.
आमच्या युट्यूब चॅनल वर
आणि बिर्याणी शिजण्याच्या आधी ध्रुवीचं ये हमारा बिरयानी का दावत है आज का और ये हमारा इतना मेंबर है <laughs> जो खाने वाला है मेंबर.
मेंबर.
हमारे घर में जो बड़े बड़े आदमी है ना, वो खाली फ़ोन में देखना पसंद करते हैं. उनको फैमिली से बात करना मतलब ऐसा नहीं, मतलब अच्छा नहीं लगता.
अलाउड नहीं है.
खाली फ़ोन और वो रहते हैं. हमारे घर के बड़े सदस्य हैं ये. <laughs> अभी इन दोनों में से बड़ा कौन है, आप ही कमेंट में बताना. हे आमचा लास्ट डे आहे आणि उद्या आम्ही पाच वाजता निघणार आहोत. तर भेटूया उद्या, बाय.